महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. आईसे बोलता हनुमंत, संतोषला श्री रघुनाथ, स्वानंद सुखे डुलत वाडी थापटीत कपीची.
असो भगवान रामप्रभूच्या कृपेनं, जनार्दन स्वामी एकनाथ महाराजच्या आशीर्वादानं ही भव्य दिव्य रामकथा युद्धकांडाचा हे पंचेचाळीसवा अध्याय आणि शक्ती प्रसंगाचा युद्धकांडाचा पंचेचाळीसवा आणि शक्ती प्रसंगाचा तिसरा असा अध्याय. कथेचा विषय असे की मारुतीरायानं आता औषध आणण्याकरता हो भरली, का हरकत नाही म्हणजे. आणि भगवान रामचंद्राने शब्द ऐकला, खूप मोठा आनंद भगवान रामचंद्राला झाला. कारण भक्ताच्या म्हणजे महाराज करतीचा आनंद देवाला होतच असते, आपल्या आपल्या तुमच्या होत नाही. आता भगवान आनंदित झाले, भगवंताला आनंद वाटू लागला, कारण ही जिम्मेदारी मारुत्यानं आपल्या अंगावर घेतली म्हणून भगवान हसू लागले, आनंद वाटू लागला.
सवेती बोल रघुराजा, सवेग उठी पवनात्मजा, शीघ्र करोनिया काजा, बंधुराजा उठवे.
हो ए मारुतीराया, आता उशीर न करता गडबडीने तुम्ही आता जायचं आहे आणि माझ्या भावाला, माझ्या लक्ष्मणाला तुम्हाला वाचवायचं आहे असे भगवान बोलू लागले.
स्वस्या सो तुझ लागी कल्याणा सो सर्वांगी, सर्वदा विजय सगी, तनु सर्वांगी सुदृढ.
हो भगवान रामचंद्र मारुतीला आशीर्वाद देऊ लागले, तो जरी तंदुरुस्त राहो, तुला कोणता बाधा न हो आणि तुझ्या हाताला यश हो, तू विजय हो, अधिक आशीर्वाद भगवान रामचंद्र लक्ष्मण आपल्या मारुतीला देऊ लागले.
हनुमंता होई चिरंजीवी, देवी जीवी त्वात्मानुबाई, नाना विज्ञान पदई, तुझे व्हावी जगाशी.
हो हो ए मारुती राया, तू चिरंजीव हो, चंद्र सूर्य तोपर्यंत तू जिवंत राहो, असे भगवान आशीर्वाद देऊ लागले. ज्ञान विज्ञान ही जी पदवी आहेत दोन, हेला जिथून तू पलीकडे मला जाशील असा तुला माझा आशीर्वाद आहे, असे भगवान बोलू लागले.
आता मी तुझा देव आशीर्वाद, तव पूर्वी तुझे कोणा दादा प्रताप कीर्ती प्रसिद्ध ऐका सावधा सर्व मी सांगेना.
हो ए मारुती, तुला मी आशीर्वाद आशीर्वाद द्यालो, पण या आशीर्वाद गौण आहे, छोटा, याच्या अगोदर तुला जबरदस्त मिळाले आहेत म्हणजे आशीर्वाद. मी जे तुला आशीर्वाद द्यालो ते थोडका ते जबरदस्त नाही, असे भगवान बोलू लागले. हो
हनुमंत हे नाम बिजाणू ते पासून तुझ झाले.
भगवान बोलू लागले, ए मारुती राया, ज्या टेमाला तू सूर्याला पकडायला गेला, गिळायला गेला, त्या टेमाला राहू आडवा आला. राहूला तू ताडण केलं, त्या आणलेला आणि त्यानं त्यानं इंद्राला बोलिलं. इंद्र धावत धावत आला आणि राग लाग वज्र तुला आणलं, ते तुझ्या हलवट येऊ लागलं. तेव्हापासून तुला नाव हनुमान असं आलं. आता तुला पूर्वीचा आशीर्वाद भेटलेला आहे. मी जे आशीर्वाद द्यालो ते छोटा आहे, ते गौण आहे, असे भगवान बोलू लागले.
त्या धावण्यासी आले लोकपाल वेगेसी,
हो
ख्याती नाही तयाची, ऐक सावकाशी सांगेना.
भगवान बोलू लागले, ए मारुती, त्या सूर्याच्या सहाय्य करण्याकरता लोक पळाले. लोक म्हणजे कुबेर आला, राहू आला, हे लोक पाळले बरं, हे त्याला बचिण्याकरता आले, पण त्याचं काही तुझ्यामुळे जमलं नाही. त्याला उलटा तुला आशीर्वाद द्यावा लागला. जे आशीर्वाद मिळाले ते पहिले पूर्वी तुला मिळाले. मी जी तुला आशीर्वाद द्यालो ते छोटा आहे, हे आताच आहे, तुला पूर्वीच आशीर्वाद मिळाले, आता तू जबरदस्त आहे, असे भगवान म्हणू लागले.
कुंठित झाले इंद्रवज्रा, शिवाचा सुळा झाला पुरा, वरुणाचे महासमुद्र,
हो
चकचुरा पहिला.
त्या सूर्याला बचण्याकरता महादेव बाबा आला त्रिशूळ घेऊन, आणि महादेव बाबानं तुला त्रिशूळ आणला की वाकडा झाला. महादेव बाबा म्हणला, मा क्या हो गए म्हणा. महादेव बाबाचा चाललं नाही, इंद्राचं वज्रखंडित झालं, महादेवाचा सूर तुला तर काही चाललं नाही, एवढा जबरदस्त म्हणजे मला तुला आशीर्वाद मिळालेला आणि मी तुला मी आता आशीर्वाद द्यालो हे छोटा आहे असे भगवान म्हणू लागले.
तुझा नावादी वरुण पासा, दुसरा आश्रमी आश्रम पासा, तिसरा कर्माचा कर्म पासा, तुझ विरे शबाधीना.
हो, तुला कोणताच पाशाचा बाधा होणार नाही, तुला कर्मपाशी बाधा करणार नाही, तुला धर्मपाशी बाधा करणार नाही, तुला म्हणजे महाराज वरून पाशी बाधा करणार नाही. त्या पासाच्या पलीकडे तू गेलेला आहे. आपल्याला एकच पास सुद्धा देत नाही, हे कर्म पासा सुद्धा देत नाही. आपलं कसं बी धडम धडम वागतो, खरं धडम धडम बोलतो, तुला या पाशाचा बाधा होणार नाही असे भगवान म्हणू लागले.
धर्मपास त्याग पासा, अहंकाराचा अहंपासा, प्रब्रह्मीचा ब्रह्मपास, तुझ समाधीना.
हो, कोणत्याही पाशाचा बाधा होणार नाही. दुसरा एक जबरदस्त पास आहे, अहंकाराचा पास, गर्वाचा पास. जराचं काय कोणाला आलं त्याला वाटतं माझ्या एवढा कोणी नाही. कोणती पद आली ते पद त्याला झापत नाही, मधातच म्हणजे महाराज ते अडवत आहे आणि त्या पदामध्ये भ्रष्ट होत आहे, ते मी तुला काही बाधा करणार नाही असे भगवान बोलू लागले.
देणे वर्ण पास ते किती, तुझा बांधावया मारुती, हे माझी येथे कोण शक्ती, तुझ निश्चिती जाणावया.
हो, कोणाचंच काही तुझ्या मोरी चलत नाही, कारण असा जबरदस्त म्हणजे भक्त आहे, जबरदस्त सेवा, निष्काम सेवा, जीवनच देवाला वाहिलेलं आहे, जन्मच देवाकरता त्याचा, घरचं काही कामच नाही, काही कमवायचं नाही, परपंच करायचं नाही, देवाला शिकलेला माणूस, त्याला काचा बाधा होईल, त्याला कोण अडवील, कोणीच काही करू शकत नाही. म्हणून भगवान रामचंद्र बोलू लागले.
ही बघा, ही बघा बरं. वाचत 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 लवकर वाचत मिश्रा वाचा हे रामायण वाच बघा जरा ते थोडं फटाफट घ्या रामायण. नाही, बरं आहे.
गेलं खाली गेले.
हा, ते काय काय वयाचे ते यायला बघा.